नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामीण बँकमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर या जाहिराती संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. IBPS RRB मार्फत वेगवेगळ्या पदांची भरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या पदांचा पण या ठिकाणी समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर
IBPS मार्फत ही भरती केल्या जाते. यामध्ये तुम्ही पदाचे नाव चेक करू शकता. Officer scale 1, scale 2, scale 3 आणि office assistant multipurpose regional rural bank या ठिकाणी ही भरती होणार आहे. तर बघा, या ठिकाणी जागा दिलेली आहे. पहिली पोस्ट आहे ऑफिस असिस्टंट. या ठिकाणी स्टेटनुसार जागा दिलेली आहे. कोणत्या स्टेटमध्ये किती जागा आहे तर आपण या ठिकाणी आपला महाराष्ट्र बघू. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्राच्या एकूण 100 जागा, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राच्या एकूण 100 जागा आहे. आणि यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिक विद्यार्थी पण आपला अर्ज भरू शकतात. 100 जागा या ठिकाणी महाराष्ट्राच्या आहेत. इथं स्टेटच्या पण जागा दिलेल्या आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. नंतर ऑफिसर स्केल 1 याच्या जागा दिलेल्या आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या ऑफिसरच्या 100 जागा आहे. फक्त आपल्याकडे ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल 1 याच पदांची जागा महाराष्ट्रासाठी दिलेली आहे. जर तुम्हाला इतर राज्यात अर्ज भरायचा असेल तुम्ही भरू शकता, पण या ठिकाणी अर्ज भरताना तुमच्या कास्टच्या जागा व्यवस्थित चेक करायच्या. ठीक आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, पहिली पोस्ट ऑफिस असिस्टंट याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. ठीक आहे, तुमची ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. तुम्हाला लोकल लँग्वेज येणे गरजेचं आहे आणि कॉम्प्युटर नॉलेज पण असणे गरजेचं आहे. ठीक आहे, ग्रॅज्युएशन प्लस लोकल लँग्वेज आणि कॉम्प्युटर नॉलेज. तर नंतरची पोस्ट ऑफिसर स्केल 1 याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला लोकल लँग्वेज येणे गरजेचं आणि कॉम्प्युटर नॉलेज. ठीक आहे, नंतरची post officer scale 2 general banking officer manager याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, 50% गुणासह उत्तीर्ण आणि 2 वर्षाचा अनुभव. ठीक आहे, तर या ठिकाणी ही पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट स्पेशलिस्ट ऑफिसर मॅनेजर याची पात्रता मागितली आहे डिग्री इन रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, कॉम्प्युटर सायन्स 50% गुणाचा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट पण मागितलेलं आहे आणि एका वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. ठीक आहे, सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, नंतर चार्टर्ड अकाउंटची पात्रता मागितली आहे, certificate associate from institute of chartered account. नंतर लॉ ऑफिसरची पात्रता मागितली आहे आणि डिग्री इन लॉ 50% गुणासह उत्तीर्ण, 2 वर्षाचा अनुभव. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी ट्रेझरीची पण पात्रता मागितली आहे, MBA किंवा चार्टर्ड अकाउंटर आणि एका वर्षाचा अनुभव. मार्केटिंग ऑफिसरची पात्रता मागितली, MBA in marketing officer आणि एका वर्षाचा अनुभव. ठीक आहे, तर संपूर्ण पात्रता मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर आपला अर्ज भरायचा आहे.
तर ऑफिसर स्केल 3ची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन 50% गुणाचा उत्तीर्ण आणि 5 वर्षाचा अनुभव. बघा मित्रांनो, या ठिकाणी जी असिस्टंटची पोस्ट आहे याची वयोमर्यादा मागितली आहे 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. आणि बाकीच्या पोस्ट आहे स्केल 1, स्केल 2, स्केल 3 याची वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 18 ते 30 वर्षापर्यंत, 21 ते 32 वर्षापर्यंत आणि 21 ते 40 वर्षापर्यंत. या ठिकाणी SC STला 5 वर्ष अधिक करायचे आणि OBCला 3 वर्ष अधिक करायचे. ठीक आहे. यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे 850 रुपये ओपन OBC EWSला आणि 175 रुपये SC ST अपंग माजी सैनिकांना. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. या ठिकाणी तुमची ऑनलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे. तर पहिली जी पोस्ट आहे मल्टीपर्पज, याचा सिलेबस दिलेला आहे. रिझनिंग आणि न्यूमरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्स आणि वेळ असणार आहे 45 मिनिटाचा. 80-80 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे, 80 क्वेश्चन असणार आहे. स्केल 2चा पण सिलेबस सारखाच आहे. रिझनिंग क्वांटिटी ॲप्टिट्यूड 40 प्रश्न 40 मार्क्स, 80 प्रश्न 80 मार्क्स. ठीक आहे. तर या ठिकाणी मेनचा पण सिलेबस दिलेला, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. प्री आणि मेन दोन्हीचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. नंतर स्केल 2चा पण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, स्केल 3चा पण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. तर या ठिकाणी एक्झाम सेंटर बघा, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अकोला, अमरावती, भंडारा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, नवी मुंबई, परभणी, पुणे, रायगड, सोलापूर, ठाणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. आणि मेनसाठी एक्झाम सेंटर हे राहणार आहे, लक्षात ठेवायचं. तर भरायला सुरुवात आजपासून झालेली आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 21 सप्टेंबर. 21 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 21 सप्टेंबरची अंतिम तारीख आहे आणि तुमची जी प्री एक्झाम होणार आहे ते नोव्हेंबर 2025मध्ये केव्हा पण होऊ शकते. लक्षात ठेवायचं, प्री एक्झाम नोव्हेंबर 2025मध्ये केव्हा पण राहू शकते आणि मेन एक्झाम डिसेंबर फरवरीमध्ये होऊ शकते.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला आजपासून सुरुवात झालेली असून 21 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 21 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. त्यामध्ये ऑफिस असिस्टंट आणि स्केल 1 यासाठी फक्त अनुभवाची अट नाही आहे, बाकी सर्वच पदांना या ठिकाणी अनुभव मागितला 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष अशा प्रकारचा. तर अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF जे आहे हे व्यवस्थित वाचून घ्यायची. तर PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.